तुमचं नाही का स्वागत आहे. हे बघा, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे मासे पकडायची. ही टेक्नॉलॉजी आत्तापर्यंत नाही का ना कोणी विकसित केलेली नाही आहे. हे दोन मित्रांनी विकसित केलेली आहे टेक्नॉलॉजी. तुमचं नाव काय म्हणले सर?
सुनील.
हा?
सुनील, सुनील.
आडनाव?
गवळी.
गवळी. गवळी सरांनी नाही का टेक्नॉलॉजी नाही का विकसित केली. सर, तुमचं नाव काय म्हणलं सर?
दीपक पवार.
दीपक पवार. पवार सर, ही भारतात टेक्नॉलॉजी तुम्ही दोघांनीच नाही का विकसित केलेली आहे, मला असं वाटतं बा.
हा.
आता ही टेक्नॉलॉजी नाही का तुमची आहे माशाची, तर ही आपण नाही का ना 40,000 लोक पाहणार आहे.
हा.
हे 40,000 लोक नाही का ना तुमची टेक्नॉलॉजी नाही का ना लोकांना सांगणार आहे. तर आपण हे ब्लॉगर तयार करतोय एक व्हिडिओ, आणि हा व्हिडिओ आपण फेसबुकला टाकतोय. हे बघू शकता तुम्ही त्या.
वर घ्यायचं का?
हा, वरती घ्या, वर. हा, वरती. मित्रांनो, ही टेक्नॉलॉजी बघा तुम्ही, हातात दोन मित्रांनी नाही का ना तयार केली आहे, पवार सर आणि गवळी सर. आता ही जर टेक्नॉलॉजी जर तुम्ही जर बघितली,
वर जरा.
जिवंत मासे गोड पाण्यातले. आणि हा मासा खूप टेस्ट लागतो, बरोबर सर?
हा.
हा. हे बघू शकता तुम्ही, हा जिवंत मासा. आता बघा, हे दोन मित्र पण आले मासे पाहण्यासाठी. आता ही नवीन टेक्नॉलॉजी सरांनी विकसित केली आहे मासे पकडायची. तर हे कमीत कमी नाही का ना 40,000 लोक पाहणार आहे, आणि तुम्हाला सुद्धा 40,000 लोक पाहणार आहे.
नाही हो, आम्हाला नको घेऊ हा.
नाही नाही,
आम्हाला घेऊ नका.
नका, नाही.
बरोबर.
अहो, तुम्हाला पुढे याला पाठवणार आहे.
तुम्ही येणार नाही, टेन्शन घेऊ नका.
कोणतं न्यूज?
न्यूज नाही रे बाबा, आपले.
पाणी, बहुत पाणी झालं का?
थांबा, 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 थांबा.
उद्या किती पाणी होतं इकडं?
अरे, थोडं पाणी नसतं ना.
भंडारदरा.
भंडारदरा उघडलं ना, पाणी सोडलं.
15 ऑगस्ट.
यांना सच माझ्याकडे ठेवा काय ना मग. काय? त्याची दोन आहे.
राहू दे ते.
कधी पण यांना सच माझ्याकडे ठेवा काय म्हणलं.